नमस्कार मित्रांनो, Aryaacademy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महात्मा फुले कृषी विद्यापीठ भरती 2025 पद आहे मित्रांनो शिपाई कनिष्ठ संशोधन सहाय्यक प्रश्नपत्रिका क्रमांक आपण 2 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असेल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, भारतीय संविधानाचा सरनामा म्हणजे उद्देशपत्रिका कोणी संविधान सभेमध्ये सादर केलेली होती? भारतीय संविधानाचा सरनामा किंवा उद्देशपत्रिका कोणी संविधान सभेमध्ये सादर केली होती? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सादर केली होती. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, जैन धर्माचे ब्रीदवाक्य कोणते आहे? जैन धर्माचे ब्रीदवाक्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे अहिंसा परमो धर्म. हा काय आहे मित्रांनो? जैन धर्माचे ब्रीदवाक्य आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा कोठे सुरू करण्यात आलेली आहे? महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा कोठे सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सातारा या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा ही स्थापन करण्यात म्हणजे सुरू करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्र राज्यातील सर्वात उंच पुतळा कोणत्या जिल्ह्यामध्ये उभारण्यात आलेला आहे? छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्रातील राज्यातील सर्वात उंच पुतळा कोणत्या जिल्ह्यामध्ये उभारण्यात आलेला आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे रत्नागिरी या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, स्वतंत्र भारताच्या पहिल्या लोकसभा स्पीकर कोण आहेत? स्वतंत्र भारताच्या पहिल्या लोकसभा स्पीकर कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे मीरा कुमारी हे आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, नर्मदा नदीची महाराष्ट्रातील लांबी किती आहे? नर्मदा नदीची महाराष्ट्रातील लांबी किती आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 54 किलोमीटर आहे. काय मित्रांनो, 54 किलोमीटर ही नर्मदा नदीची महाराष्ट्रातील लांबी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, आंतरराष्ट्रीय न्यायालय आणि आंतरराष्ट्रीय कामगार संघटना कोठे आहेत? आंतरराष्ट्रीय न्यायालय आणि आंतरराष्ट्रीय कामगार संघटना हे कोठे आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे हेग या ठिकाणी आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, बालहत्या प्रतिबंधक कायदा कधी पास झाला होता? बालहत्या प्रतिबंधक कायदा कधी पास झाला होता? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो.
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 1829 साली बालहत्या प्रतिबंधक कायदा हा पास झाला होता. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, शारदा सदनची स्थापना केव्हा करण्यात आलेली आहे? शारदा सदनची स्थापना केव्हा करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 1889मध्ये शारदा सदनची स्थापना करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केलेली आहे? लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पंडित श्यामजी कृष्ण वर्मा यांनी लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, पुरातन वस्तू जतन करण्याचा कायदा कोणी लागू केलेला आहे? पुरातन वस्तू जतन करण्याचा कायदा कोणी लागू केलेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे लॉर्ड कर्झन यांनी पुरातन वस्तू जतन करण्याचा कायदा हा लागू केलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, सायमन कमिशन केव्हा भारतात आले? सायमन कमिशन केव्हा भारतामध्ये आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1928 साली सायमन कमिशन हे भारतात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केलेली आहे? भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे गोपाळ कृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाजाची स्थापना केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, जय जवान जय किसान ही घोषणा कोणाची आहे? जय जवान जय किसान ही घोषणा कोणाची आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे लाल बहादूर शास्त्री यांची जय जवान जय किसान ही घोषणा आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, समवर्ती सूची भारतीय राज्यघटनेने कोणाकडून घेतलेली आहे? समवर्ती सूची भारतीय राज्यघटनेने कोणाकडून घेतलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे ऑस्ट्रेलियाकडून घेतलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, कोणत्या वर्षी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाची स्थापना झालेली आहे? कोणत्या वर्षी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाची स्थापना झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1940 साली मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाची स्थापना झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, महाराष्ट्रातून लोकसभेचे किती सदस्य निवडले जातात? महाराष्ट्रातून लोकसभेचे एकूण किती सदस्य निवडले जातात? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 48 सदस्य हे महाराष्ट्रातून निवडले जातात. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, चंदनाचे सर्वाधिक उत्पादन कोठे होते? चंदनाचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या म्हणजे जिल्ह्यामध्ये होते?
सॉरी राज्यामध्ये होते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कर्नाटक या राज्यामध्ये होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, भारतातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? भारतातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे नर्मदा. नर्मदा काय मित्रांनो? भारतातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, डॉन वृत्तपत्र कोणत्या देशातून प्रसिद्ध होते? डॉन हे वृत्तपत्र कोणत्या देशातून प्रसिद्ध होते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे पाकिस्तान या देशातून प्रसिद्ध होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, पुढील शब्दातील शुद्ध शब्द ओळखायचा आहे. पुढील शब्दातील शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे आशीर्वाद. हे काय मित्रांनो? हे शुद्ध शब्द आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, काडतूस हा कोणत्या भाषेतून आलेला शब्द आहे? काडतूस हा शब्द कोणत्या भाषेतून आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पोर्तुगीज या भाषेतून काडतूस हा शब्द आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, मितव्ययी म्हणजे काय? मितव्ययी म्हणजे नेमके काय आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे काटकसरीने राहणारा. काय मित्रांनो? काटकसरीने राहणारा हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, बालकवी यांचे पूर्ण नाव काय आहे? बालकवी यांचे पूर्ण नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे त्र्यंबक बापूजी ठोंबरे. हे काय मित्रांनो? बालकवी यांचे पूर्ण नाव आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, केसाने गळा कापणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. केसाने गळा कापणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे विश्वासघात करणे म्हणजे केसाने गळा कापणे याचा अर्थ आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, जागतिक कर्करोग दिन कधी साजरा करण्यात येतो? जागतिक कर्करोग दिन कधी साजरा करण्यात येतो? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 4 फेब्रुवारी या दिवशी जागतिक कर्करोग दिन म्हणून साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, संसदीय शासन पद्धती कोठे विकसित झालेली आहे? संसदीय शासन पद्धती कोठे विकसित झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे इंग्लंड या ठिकाणी संसदीय शासन पद्धती ही विकसित झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालय कोणत्या शहरामध्ये आहे? बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालय कोणत्या शहरामध्ये आहे?
ऑप्शन क्रमांक 2, सॉरी, ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे नागपूर या ठिकाणी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, नर्मदा नदी शब्दाची जात ओळखायची आहे. नर्मदा या शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे विशेष नाम आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, थराचे वाळवंट मुख्यत्वे कोणत्या राज्यामध्ये आढळते? थराचे वाळवंट मुख्यत्वे कोणत्या राज्यामध्ये आढळते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे राजस्थान या राज्यामध्ये आढळते. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो 30 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.